पंधरा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत ही आपल्या योजना चालू आहे. नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहे छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबादमध्ये जे समाज कल्याणमध्ये एक स्कीम चालू आहे, त्या स्कीमबद्दल आज मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. ती स्कीम अशा प्रकारे आहे की दिव्यांगांना विनाअट घरकुल योजना, दिव्यांगांना तीन चाकी सायकल, दिव्यांगांना निराधार निर्वाह भत्ता यामधलीच आज आपण माहिती बघणार आहे. तीच माहिती आता मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तुम्ही बघू शकता, सामाजिक न्याय व विशेष सहायता विभाग, समाज कल्याण विभाग, जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगरमधून हा आपल्याला समाज कल्याणमधून एक नोटीस आलेली आहे. जे पण छत्रपती संभाजीनगरमधले दिव्यांग बांधव असतात त्यांनी ही नोटीस अवश्य बघावी. प्रति गट विकास अधिकारी, गट सहाय्य विकास अधिकारी, पंचायत समिती, जेवढ्या पण सम छत्रपती संभाजीनगरमध्ये जेवढ्या पण पंचायत समिती आहे त्यांच्यासाठी ही त्यांना आदेश दिलेला आहे का बा तुमचे तालुक्यामध्ये जेवढे पण दिव्यांग असेल त्यांना हा नोटीस पाठवा. विषय काय होता आपण बघूया. सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात दिव्यांगांना विनाअट घरकुल योजना व निराधार निराश्रित व अतितीव्र दिव्यांग व्यक्तींना निर्वाह भत्ता देणे आणि अस्थिव्यंग दिव्यांगासाठी स्वयंचलित तीन चाकी सायकल स्कूटर विथ ॲडॅप्शन देणे या योजना राबवण्यासाठी लाभार्थ्यांचे प्रस्ताव पाठवणे बाबत. म्हणजे जे पण ह्या योजनेचा लाभ घेत आहे त्यांनी जिल्हा समाज कल्याण ऑफिसमध्ये जावं आणि तिथे विचारपूस करावी. तसे पण मी तुम्हाला हे सांगतच आहे आणि याची मी पी डी एफ पण तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. यामध्ये तुम्हाला सर्व फॉर्म मिळून जाईल. संदर्भ होता सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात अर्थसंकल्प. उपरोक्त संदर्भ विषयानुसार कळवण्यात येते की जिल्हा परिषद उपकरणे पाच टक्के निधी अंतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात जिल्हा परिषदचे अर्थ संकल्पात दिव्यांगांना व्यक्तींना विनाअट घरकुल योजना व निराधार निराश्रित दिव्यांग व्यक्तींना विनाअट निर्वाह भत्ता आणि अस्थिव्यंग व्यक्तीसाठी स्वयंचलित तीन चाकी सायकल स्कूटर विथ ॲडॅप्शन या योजना राबवण्याचा निर्णय घेतला आहे. सदर योजना राबवण्यासाठी पात्र लाभार्थ्यांचे प्रस्ताव पंधरा जुलै दोन हजार चोवीस पर्यंत पंचायत समिती स्तरावर स्वीकारण्यात यावे व प्रस्तावनी छाननी करून वीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंत समाज कल्याण विभागाने पाठवण्यात यावे. प्रस्ताव छाननी करून D V B T double T सुरेख या आज्ञावरील सॉफ्ट कॉपी व हार्ड कॉपी पाठवण्यात यावी. आतापर्यंत लाभ न दिलेल्या दिव्यांग लाभार्थ्यांना प्राधान्य देण्यात यावे व विविध नियमाच्या अधीन राहून पात्र लाभार्थ्यांची निवड यादी व पात्र प्रस्ताव सादर करण्यात यावे. तुम्ही बघू शकता की जो पण दिव्यांग आहे, जिल्हा परिषदचा पाच टक्के निधी हा तिथे चोवीस पंचवीस मध्ये आर्थिक वर्षात उपलब्ध आहे. दिव्यांगांना बिनाट घरकुल योजना, दिव्यांगांना निराश्रित दिव्यांगांना व्यक्तींना निर्वाह भत्ता आणि अस्थिव्यंग व्यक्तींना तीन चाकी सायकल किंवा स्कूटर हे त्यांनी मागितले आहे. तुमचे पंचायत समितीमध्ये जावे आणि हे आपल्याला पंधरा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत ही आपल्या योजना चालू आहे. जेवढे पण त्यांनी डॉक्युमेंट सांगितलेले आहे ते ते आपण डॉक्युमेंट तिथे देऊन द्यावे आणि पंचायत समितीमध्ये दिल्यानंतर तिथे वीस जुलै दोन हजार चोवीसपर्यंत ही समाज कल्याण ऑफिसमध्ये पूर्ण जाणार आहे. त्या आपल्या डॉक्युमेंटची कॉपी म्हणजे आपण डॉक्युमेंट व्यवस्थित दिले आहे का, डॉक्युमेंटला काय काय गरज आहे हे पूर्ण आपल्याला तिथे द्यावे लागेल. जर आपण कोणत्या दिव्यांगांनी आतापर्यंत कोणताच लाभ घेतला नसेल समाज कल्याणमधून त्यालाही अवश्य लाभ मिळणार आहे. तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही घेऊ शकता. सोबत काय काय लागेल, अर्जाचा नमुना आणि प्रस्तावनी छाननी करून पाठवलेला नमुना हे दोन तुम्हाला सोबत लागणार आहे. डॉक्टर ओमप्रसाद रामवत, जिल्हा समाज कल्याण अधिकारी, जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर मधला हा यांनी आपल्याला हे नोटीस एक पाठवलेली आहे. यावर तुम्ही स्वाक्षरी पण बघू शकता आणि सगळंच बघू शकता. आता मेन म्हणजे तुम्हाला लागणार आहे यामधले जे तुम्हाला फॉर्म लागणार आहे, जसे की विनाअट घरकुल योजना, तीन चाकी स्कूटर, दिव्यांग निर्वाह भत्ता हे पण फॉर्म यामध्येच आहे, तुम्ही बघू शकता. जिल्हा परिषद समाज कल्याण अधिकारी, जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर, विषय गट विकास अधिकारी, पंचायत समिती, जिल जिल्हा छत्रपती संभाजीनगर हा फॉर्म आहे. समाज कल्याण विभागाच्या दिव्यांग व्यक्तींना विनाअट घरकुल या योजनेचा लाभ मिळण्याबाबत इथे आपल्याला अर्ज पण दिलेला आहे, आपण अर्ज पण बघू शकतो. इथे आपल्याला अर्जाचे संपूर्ण नाव, अर्जदाराचा पत्र पत्रव्यवहाराचा आणि मोबाईल नंबर इथे पूर्ण द्यायचा आहे. लाभार्थ्याचे दिव्यांगांचे प्रमाणपत्र जे चाळीस टक्क्याच्या वर ते आपल्याला इथे द्यायचं आहे. आधार कार्ड द्यायचं आहे, तुम्ही U D I D card द्यायचा आहे. यापूर्वी या योजनेचा लाभ घेतला आहे का, हो किंवा नाही इथे लिहायचं आहे. लाभ घेतला असेल, लाभाचे स्वरूप, योजनेचे नाव व लाभ कधी घेतला, वर्ष नमूद करावे. म्हणजे तुम्ही लाभ घेतला असेल तर यामध्ये तुम्हाला सर्व द्यावे लागेल. अर्जदारांनी बँक खाते उघडले, बँकेचे नाव इथे तुम्हाला द्यावे लागेल, बँकेचा खाते क्रमांक द्यावा लागेल, I F C code इथे तुम्हाला द्यावे लागेल. हा फॉर्म घेऊन तुम्हाला पंचायत समितीमध्ये पूर्ण द्यावे लागेल. यामध्ये जे जे डॉक्युमेंट इथे सांगितले आहे ते ते तुम्हाला इथे पूर्ण लागणार आहे. टीप, वरील प्रत्येक रखान्यातील संपूर्ण माहिती भरावी, अन्यथा अर्ज अपूर्ण समजून फेटाळला जाईल. म्हणजे हे इथे तुम्हाला जे पण माहिती सांगितलेली आहे ते तुम्ही इथे पूर्ण भरायची आहे. दोन, वरील सर्व माहिती सत्य व अचूक आहे, यामध्ये काही चूक आढळून आल्यास भारतीय दंड विधानाच्या तरतुदीनुसार होणाऱ्या कारवाईस मी स्वतः जबाबदार राहील यांची मला संपूर्ण जाणीव आहे. अर्ज सादर केला म्हणजे प्रकरण मंजूर झाले असे नाही. प्रकरण मंजुरीचे संपूर्ण अधिकार समाज कल्याण विषय विषय समितीकडे आहे. म्हणजे तुम्ही जर अर्ज केला तर असं समजू नका बा तुमचा अर्ज पूर्ण गेला आहे. हा अर्ज तुमच्या समोर जाणार आहे समाज कल्याण ऑफिसमध्ये. तिथे तुमचे पूर्ण डॉक्युमेंट समजणार आहे, पाहणार आहे आणि डॉक्युमेंट पाहिल्यानंतर तुम्हाला इथे मग तुम्हाला कॉल किंवा एस एम एस थ्रू तुम्हाला तुमचा फॉर्म समजण्यात येणार आहे. इथे तुम्हाला ज्या दिवशी तुम्ही फॉर्म दिला त्या दिवशीची तारीख आणि अर्जदाराची स्वाक्षरी इथे द्यायची आहे. त्यानंतर इथं बघू शकता तुम्ही दिव्यांग व्यक्तींना विनाअट घरकुल योजना याचा पण तुम्हाला एक फॉर्म इथे दिलेला आहे. निराधार निराश्रित अतितीव्र दिव्यांगांना निर्वाह भत्ता त्याचा पण फॉर्म इथे तुम्हाला दिलेला आहे, तो पण तुम्ही इथे बघू शकता. आणि त्यासोबत जोडायचे कागदपत्रे ही मी तुम्हाला फॉर्म डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तुम्ही ह्या फॉर्ममधला कोणकोणता तुम्हाला फॉर्म भरायचा आहे तो तुम्ही इथे भरू शकता आणि भरल्यानंतर तुमच्या पंचायत समितीमध्ये तुम्ही अवश्य द्या. या योजनेचा अवश्य लाभ घ्यावा दिव्यांग व्यक्तींना. धन्यवाद मित्र.